ते म्हशीला पाणी पाजा म्हणलं तर.
मला बोरं खायचे ते.
अगं तिला बोरं खायचे, तिला बोराची लय आवड आहे. मग त्याच्यामुळे जाऊन आणतो मूठभर बोर. आता काय लेकीसाठी तिला खाऊ घातलं म्हणजे आपल्यालाच जीवाला समाधान राहते.
मी एखादं काम तुम्हाला जर सांगितलं तर ऐकतात का कवा? तिथं किडके बोरण आंबट भोकाचे सगळे आणि तिथं चाललात. पोरगी बी तसलीच आणि बाप बी तसलीच.
अलीकडली गोड गोड आहे ना.
अगं सगळे किडके तर बोराचं सीजन आताच नाही, 2-3 महिन्यांनी पुढं असतं.
अलीकडली गोड आहे. मी गेले असते पण तिथं साप गेलेला आहे म्हणून मी जाईना गेले.
साप गेला नाही म्हणून मग बापाला लावती होय?
मग त्यांना म्हणते नका जाऊ.
आणि बापाची येडी माया, साप गेला तरी मी बाया आणतो.
त्यांना मी नका जाऊ म्हणते, ते म्हणते तू नको जाऊ, मी जातो.
हे जाऊ नका होय.
आणतो बाय आणतो. तुझ्या तुझ्या
नका ती म्हैस पाणी पाजा,
नका.
जीवापेक्षा लय अप्रूप आलं काय?
म्हैस पाणी पाजावं.
बोर नाही.
तिच्या कुठं नादी लागता? ते किडके बोर आहे तर तिला कळत नाही, मग तुम्हाला बी कळत नाही काय?
राहू दे, लेकरासाठी नाही आणि काय करायचं? लेकराला आणणं महत्वाचं आहे.
अहो ते नाही चांगले, किडके ते बोर.
असू दे जर.
कुठं किडके आहेत का चांगले? तुला काय माहिती किडके आहेत का चांगले?
आता मी रोज इथंच राहते ना. तुझा बाप अजून तिथे कवाच बोरी खाली गेला नाही. तुझ्यासाठी तिथं साप निघलाय तरी उड्या मारीत उड्या मारीत पळायला लागले ते. म्हशीला पाणी पाजावं.
आत्ता आलो 2च मिनिटात.
अयो कसे पळत येतय. म्हशीला पाणी पाजा म्हणलं तर तिकडं उड्या हाणी ढेकळातून जाते ना. लय काम चुकारपणा. आणि तुझ्याकडं काही फाल्ट नाही दिदे, तुझ्यात काहीच गुन्हा नाही.
हम्म.
तू तुझ्या बापावर गेलीस. हा त्याचा पॉईंट मला आत्ताशी कळाला इतक्या दिवसाच्या बाद.
हा, आलंच तुझ्या ध्यानात.
माझ्या आत्ताशी ध्यानात आलं. एवढे माय लेकरं कसे काम चुकार ती.
हम्म.
त्यांना म्हणलं म्हशीला पाणी पाजा, मी भांडी घाशी, ते आम्हाला गवताचा भारा आणायचा आहे. तेव्हा ती शिळी यायला झाली का फुगली मलाच कळा नाही. आणि त्यांना म्हशीला पाणी पाजा म्हणल्यापासून त्यांनी तिकडं पळ काढलाय.
ते गेले तिथं पोहोचले बघ.
आणि खिडकी आहे इथं बोरं, तिथं बोरं तरी चांगली आहेत का लिकीच्या मायाची?
चांगले होत.
बापावरच गेलीस गे, बापावरच गेलीस. लय काम चुकारपणा तुमच्या अंगात. बघ कसे बाबा पळाले ते.
त्याला काय सांगते, तो बी पळना.
ते माझा वाघ मला मिठाचं देतो, माझ्या हाताखाली भरण्या हे देतो, तुमच्यावणी नाही काम चुकार.
त्यो तो त्याच्या इतका तर कुणी काम चुकार नाही. मला तिथे राडा करीतो.
माझा वाघ मला इथं काम आवरू लागतो. न ग बुकू आलाय म्हणून मम्मी गेली नाही म्हणून बाबा गेले ते. त्यांना किती बघ कसे नाटक करते आणि बघते किती काम करते आता.
बघ कसे पटापटा गोळा करतेत गाय बघ. ते काय गोळा करते ते?
गोळा करते ना, नुसत्या किडी आहेत त्याच्यात.
आणि चांगले चांगले.
मला बी बोर आवडत आहेत, गोड आहे म्हणून बी माहिती, पण सगळे खिडकी आहेत, एक धडाचं नाही.
अगं आता मामा स्टार्टिंगला खिडकी होती, आता आले ताई, झाले ताई चांगले.
काम चुकारपणा करण्यासाठी काही बी करता ना तुम्ही.
तुलाच वाटतंय काम चुकार, आम्ही नाहीत काम चुकारपणा करत.
हो, काम चुकारपणा नाही तर काही काम चुकारपणाचा बाप आहे. लेकरू भाकर भाकर म्हणतोय, आंघोळ घालून आणू नाही का ग त्याला? बाबा तुला आंघोळ घातली तिने ना?
की काल घातली होती, तिथून गेल्यावर घालायची, तर आल्यावर मळतोय ना ते.
आणि शिव तिकडे बघ बाबा, इकडे बघ ना. शिव नको जाऊ तिकडं, हा आलाय बाबाला धरून नेईन. शिव नको, महागारी पळ.
शिव शिव, त्या तुरीतून भूप आलाय बर का.
म्हणूनच मी गेले नाही.
म्हणूनच मम्मी गेली नाही. बाबाला नेत नाही. बाबा तमाखू खातेत. कसे खातेत बाबा तमाखू? इकडं तोंड करून दाखव. आणि कसे चोळीत येत. आणि म्हणून ते हा धरीत नाही बाबाला. बाबा हा तमाखू खातेत म्हणून बाबाला हा धरीत नाही.
बघ किती गोळा करतात गाय सणा सणा.
इथं म्हशीला पाणी पाजावं लागलं मग तितके नाटकं चालली ते.
त्या ह्या तेवढ्या त्यांच्या चार म्हशी पाणी पाजून झाल्या असत्या.
चार नाही, एकच म्हैस आहे. तिकडं बोर पाठीभर गोळा केलं, तिला येसन नाही.
हो, पण झाल्या असत्या ना.
ती येली, ती फरा फरा वडी ती त्या तपल्या वगारात त्या नेण्यात.
बस बस.
राकात काय ह्याला हात घालायला लागला रे तू? त्या नेण्याला वडी, नेण्याकडे वडी ती म्हणून त्यांना माहिती, म्हणून ती तिकडं पळालीत, पण ती म्हशीकडे पळाली नाही तर.
तसं काही नाही गाय, ते गेले ते आणायला बोर.
मामाला हाका मार मामाला.
नाही नाही, कुठे आहे त्याला सांग.
नेण्या बघून ये, नेण्या काय करतोय ती. नेण्या ते तिथेच त्यांनीच नाव ठेवलंय.
नाना म्हणतोय तो.
कुठं आहे नेण्या? आणि जा नेण्या बघ जा.
नाण्या नाण्या म्हणतोय तो.
बघ ना काय करतोय ती, बघ ना. कुठे गेली त्याची दरवाजा लावलेला नेण्या. चला बस झाले बोरा.
हाय का?
मी पाहिजे ते म्हैस पाणी. म्हैस पाणी पाजावं लागेल म्हणून तिकडंच याचीत बसला.
त्यो मारीन. चल चल वागी वागी चल. हम्म? त्याला ते पोत कमून टाकले त्याच्या अंगावर.
बाई बांधलंय ते मी परवा दिवशी बांधलंय तसंच आहे.
तसंच आहे, त्यांना नाही पाडलं.
पडतच नाही. मी तसं बांधलंयच अटकलीने. कसला गारवा मरणाचा गारवा सुटलाय.
बघ बघ आले घेऊन बोर.
हो काय हो. आता त्यांना म्हणते ना म्हैस पाणी पाजा, ती काय म्हैस उठली आता बघ पाहिजे ते. मी त्यावर भांडी घाशी ते आणि एक मुठभर सुद्धा नाही.
तुझे भांडे झालेत ना पण घासून आता?
हो, आता मी पाज ना.
तर तू पाच ना.
धार काढली आणि शेण काढलं. मला गवऱ्या लावायच्या होत्या आणि गवऱ्या नाही लावल्या, उद्या लावीन आता. आणि सकाळपासून माझं चालू आहे. त्या शिळीला गवत आणलं, कोंबड्याला गवत आणलं. दिदू त्या दारापासून ते दोन तीन घर, हे दार, ते तिकडला खुरवाडा, ते घरी फक्त झाडावं लागतंय.
हाय का नाण्या?
काय करतोय ज्ञानू?
बघ आणले पप्पाने बोर.
पप्पी घेतली का? एका मुठीतली मला द्या आणि एका मुठीतली तुमच्या लेकीला.
तू म्हणली होतीस.
अगं तुला काही तर आहे ना जवळ जवळ.
तू तर तू काय म्हणली? तू म्हणली किडकेत जा काय पलीकडल्या कडेला चट्टा.
काय करतोय ज्ञानू? दमा.
बघ बरं कुठं खिडकी येतं त्यातली.
काय बोर येत, एक तरी धडाच आहे का ग?
मग आता कसं?
एवढाला बोर असतं एक एक लाल जर.
हो, पण आता ते नाही ना, तसले नाही तर ना.
ते बोरच बारीक आहे, तिचे बोरच नंबर एक आहे.
हम्म, बघ.
आहे तर पण ते खिडकी येत.
खिडकी नाही जाता.
एवढाला एक एक बोर यायचं तिला. बरं जाऊन द्या आता, आणले बोर, पाजा तेवढी म्हैस पाणी.
नव्हते एक तुझे काय. हो, पाहतो ना.
पाजा मग.
आणि तुला काय करायचं आता?
मग
हा.
त्याच्यासाठीच तिकडं पळाला होता काही की. ते बोर बाबा तमाखू खातेत ना.
बोर नाही आणले.
माझ्या वाघाला मी सांगन, त्याला निमे दे, त्याला दे.
हम्म. हम्म.
लयच हलकट आहे गे, स्वतःच्या लेकराला द्यायना. हो बाबा एवढे.
बघ बरं.
बघा, पोरं जर खा. तिथं चल चल म्हणून खा म्हणताय का, तिथं खाऊ म्हणताय. पडल घरात.
तिकडं कुठं? बघ बर, मला द्यायला नाही तो.
शिव, आपल्या मिमीला ती पडल बाजी चेस लागून ते. बसा दोघं बी खा, बसा खाली.
हो. हम्म.
लयच हलकट आहे पोरगं बी बोराला.
आटोळी काढा मधली. हम्म.
लागलो वरडायला. तिने आज पेंड जास्त खाल्ली बघ.
हम्म.